नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 19 जिन्नस वापरून अनेक भाज्यांसाठी एकच वाटण तयार करणार आहोत. या वाटणापासून तुम्ही सुकी भाजी, रस्सा भाजी दोन्ही भाज्या करू शकता. भाज्या अगदी चविष्ट होतात. चला तर करूया वाटणाची रेसिपी. प्रथम आपण कढईमध्ये 2 चमचे धने घालून घेऊ. कढई चांगली गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो करून घेत आहे. स्लो फ्लेमवरच सर्व जिन्नस आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. धने चांगले भाजत आलेले आहेत, त्यामध्येच 2 चमचे जिरे घालून घ्यायचे. जिरे लगेच भाजून होतात, त्यामुळे थोडे धने भाजत आले की जिरे घालून घ्यायचे. धने जिऱ्यांचा चुटचुट असा आवाज येत आहे. धने जिरे भाजून झाले, त्यांचा रंग देखील बदललेला आहे, काढून घेऊया. यामध्ये आता 2 चमचे तीळ घालून घेऊ. गावरान तीळ आहेत, गावरान तीळ खाण्यास पौष्टिक असतात, त्यासाठी गावरान तीळ घेतलेले आहेत. तीळ देखील भाजून झाले, काढून घेऊया. वाटणामध्ये मी 2 चमचा जवस देखील घालणार आहे, कारण जवस खाण्यास अतिशय पौष्टिक असते. जवस आपल्या शरीरात हार्मोन्स नियंत्रित ठेवण्याचे कार्य करते, त्यासाठी वाटणामध्ये मी जवस देखील घालणार आहे. पहा, जवस मस्त भाजून झाले, काढून घेऊया. आता खडे मसाले घालून घेऊयात. 5 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत, 10-12 लवंग, 10-12 मिरे, 4 मसाला वेलची, 2 स्टार फूल, जायपत्री. जायपत्री घातल्यामुळे मसाल्याला सुवास चांगला येतो. 2-3 इंच दालचिनी, हे देखील स्लो फ्लेमवर भाजून घेऊ. कढई फार कडक असल्यामुळे अगदी 1 मिनिटामध्येच हे भाजून होतात. भाजून झालेले आहेत, काढून घेऊ. छोटी 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते देखील भाजून घेऊ. 1 मिनिटाच्या आत सुकं खोबरं देखील भाजून झालं, काढून घेऊया. 7-8 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील भाजायच्या. सगळ्या शेवटी लाल मिरच्या भाजून घ्यायच्या, कारण मिरच्या भाजताना खाट येतो. मिरच्या भाजून झाल्या, गॅस बंद करून घेते. मिरच्या काढून घेऊयात. 1 चमचा खसखस घेतलेली आहे, कढई गरम आहे, त्यामध्ये घालून भाजून घेऊया. गॅस बंदच आहे, पण कढई गरम असल्यामुळं आपण ही खसखस भाजून घेऊ शकतो. खसखस देखील काढून घेऊ. गरम कढईमध्ये 1 चमचा मेथ्या घालायच्या, त्या देखील थोड्याशा गरम करून घ्यायच्या. मेथ्याला खूप भाजायचं नाही, मेथ्या खूप भाजल्या गेल्या तर कडवट लागतात. मेथ्या देखील काढून घेऊया. भाजलेले सर्व जिन्नस एका ताटामध्ये घेतलेले आहेत. हे सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे. भाजलेले पदार्थ थंड झालेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. वाटणामध्ये मी फुटाणे देखील घालणार आहे. छोटी 1 वाटी फुटाणे घालूयात. छोटी 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हिंग. मिक्सरवर याला बारीक करून घेऊया.
याप्रमाणे आपलं वाटण तयार करून घ्यायचंय. खूप तेल सुटेपर्यंत याला बारीक करायचं नाहीये. अनेक चविष्ट भाज्या तयार करण्यासाठी असं आपण पौष्टिक वाटण तयार केलेलं आहे. यामुळे भाज्या आपल्या चविष्ट होतात. मग तुम्ही सुकी भाजी करा किंवा रस्सा भाजी करा. तयार केलेले वाटण काचेच्या हवाबंद भरणीत भरून ठेवायचं आहे. त्यामुळे हे फ्रीज शिवाय 3-4 महिने एकदम चांगले टिकते. ही वाटणाची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रमैत्रिणींना सेंड करा. चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन पौष्टिक रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.